विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. काल PSI STI ASO संयुक्त पूर्व परीक्षा झाली. अनेकांना वाटत असेल की माझा रिझल्ट येईल किंवा येणार नाही. काही जण असतील की काटावर आहे आणि काही जण म्हणत असतील की जाऊ दे आता ही परीक्षा नकोच, दुसरी कुठली तरी परीक्षा देऊ. परीक्षा कुठलीही द्या, अभ्यास तर केलाच पाहिजे. तर आज आपण या व्हिडिओ लेक्चर सिरीजमध्ये तलाठ्याच्या परीक्षेसाठी असणारं मराठी व्याकरण याविषयी चर्चा करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जो व्याकरणाचा भाग आहे, या मराठी व्याकरणाच्या भागाचं आपण तीन गटात वर्गीकरण करतोय. एक तलाठी व तत्सम सरळ सेवा भरतीच्या परीक्षा, ज्यासाठी 25 प्रश्नाचा आणि 50 गुणाचा हा भाग आहे, ज्याची काठिण्य पातळी ही 12वी असते. दुसरा भाग आहे PSI STI ASO आणि राज्यसेवा मुख्य परीक्षा, याचा काठिण्य पातळीचा भाग हा पदवीचा आहे, म्हणून त्या दोघांसाठी करावयाचा अभ्यास हा वेगळा आहे. त्यात पण मी परत PSI STI आणि राज्यसेवा असा भाग का केला आहे, कारण PSI STIला ज्या भागावर भर असतो तो भाग वेगळा आहे आणि राज्यसेवेमध्ये व्याकरणाचा जो 50 मार्काचा भाग आहे त्याच्यावर जो भर आहे तो वेगळा आहे. म्हणजेच अभ्यास करत असताना आपण जे म्हणतो ना, विद्यार्थ्यांनी काय वाचावं याच्यापेक्षा जास्त काय वाचू नये हे त्याला माहिती पाहिजे, आणि काय वाचू नये आणि काय वाचावं यातला फरक तुम्हाला कळावा म्हणून आपण ही सिरीज तीन पद्धतीने करतोय व्याकरणाची. आज पहिलं लेक्चर मी तुमच्यासाठी सादर करतोय ते म्हणजे मराठी व्याकरण तलाठी भरती परीक्षा. तर विद्यार्थी मित्रांनो, तलाठ्याचा अभ्यास करायचा असेल, PSI STIचा अभ्यास करायचा असेल किंवा राज्यसेवेचा अभ्यास करायचा असेल तर एक लक्षात ठेवा, टॉपिक हे जवळपास सारखे आहे. कुठल्या ना कुठल्या परीक्षेत त्या टॉपिकवर प्रश्न आलेलाच आहे, फक्त त्याची काठिण्य पातळी आणि त्याचा माहिती असायचा कंटेंट हा वेगळा आहे. तर बघा, तलाठी भरतीसाठी मराठी भाषा 25 मार्काचा हा जो भाग आहे, म्हणजे 25 प्रश्न आणि 50 गुणाचा हा जो भाग आहे, त्यातला हा पहिला टॉपिक आपण अभ्यासतोय तो म्हणजे काय, मराठीची पार्श्वभूमी. म्हणजेच काय, मराठी भाषेची निर्मिती कशी झाली, उगम कसा झाला, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती असणं अपेक्षित आहे. तर अभ्यास करत असताना बऱ्याचदा शब्दामध्ये अर्थ लपलेले असतात किंवा तिथे आलेले शब्द नेमके कशासाठी आलेत हे आपल्याला माहिती असणं अपेक्षित आहे. ही पार्श्वभूमी पाहत असताना सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एक व्याख्या परीक्षेमध्ये विचारलेली आढळते, ती म्हणजे काय, भाषा म्हणजे काय. तर भाषा ही कोणतीही असो, तिच्याने एक व्यक्ती अनेकाशी किंवा एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीशी आपल्या विचारांचे, भावनांचे आदानप्रदान करत असतो. तर हे आदानप्रदान करण्याचं जे माध्यम आहे ह्या माध्यमाला आपण भाषा म्हणतो. म्हणजे याची व्याख्या आपल्याला अशी करता येईल, भाषा ही विचाराचे, भावनांचे प्रकटीकरण किंवा आदानप्रदान करण्याचे माध्यम आहे. हा शब्द महत्त्वाचा आहे, मीडियम.
त्यानंतर दुसरा प्रश्नही आपल्याला आणि त्याचं उत्तरही माहिती पाहिजे, भाषेचे प्रकार किती मानले जातात? सर्वसाधारणपणे अनेक व्याकरणकारांनी वेगवेगळे प्रकार सांगितलेले आहेत, पण ढोबळमानाने तलाठ्यासाठी एवढंच लक्षात ठेवूया, भाषेचे दोन प्रकार पडतात, एक सांकेतिक भाषा आणि दुसरी बोलीभाषा. या ठिकाणी सांकेतिक भाषा म्हणजे काय, तर चिन्ह, हातवारे, खुणा याच्या साह्याने जी भाषा किंवा जे संवाद साधला जातो त्याला सांकेतिक भाषा असे म्हणतात. म्हणजे काही ठिकाणी तुम्ही जर एखाद्या शांत प्रदेशातून जात असाल तर तिथे RTOचं चिन्ह असेल गोल आणि त्याच्यामध्ये रेष आणि हॉर्न त्यात असेल तर तिथे लिहिलं आहे की हॉर्न वाजवू नका, याचा अर्थ असा ती सांकेतिक भाषा आहे. बोली भाषा म्हणजे काय, तर बोली भाषेलाच वैखरी भाषा, वाणी भाषा असे म्हणतात. आवाजाद्वारे जी भाषा बोलली जाते तिला बोली भाषा असे म्हणतात. म्हणजे मी जे तुमच्याशी बोलतोय तुम्ही ते ग्रहण करताय, यामध्ये जे माध्यम म्हणून आपण दोघं वापरतोय ती म्हणजे बोली भाषा आहे. तर मराठी ही एक बोली भाषा आहे, बोलली जाणारी भाषा आहे, मुखगुहेतील सर्व अवयवांचा वापर करून बोलली जाणारी भाषा आहे. मराठी ही आपली मातृभाषा आहे. मातृभाषा म्हणजे काय, तर जी भाषा एखाद्या भूभागावर पिढ्यानपिढ्या बोलली जाते, वर्षानुवर्ष बोलली जाते, त्या ठिकाणच्या प्रमुख भाषेला, या ठिकाणी शब्द कीवर्ड आहे प्रमुख, प्रमुख भाषेला त्या भागाची मातृभाषा असे म्हणतात. मराठी ही महाराष्ट्राची राजभाषा आहे. राजभाषा आहे म्हणजे काय, की महाराष्ट्र शासनाचा संपूर्ण कार्यक्रम हा, महाराष्ट्र शासनाच्या सगळ्या योजना ह्या, पत्रव्यवहार हा राजभाषेतून म्हणजे मराठीतून चालतो, कारण इथल्या लोकांची ती प्रमुख भाषा आहे, म्हणून महाराष्ट्राची राजभाषा असे मराठीला म्हणतात. हेही आपल्याला माहिती पाहिजे. मराठी भाषेचा उगम कसा झाला या संदर्भात परीक्षेत प्रश्न असतो. तर मराठी भाषा ही संस्कृतपासून तयार झालेली भाषा आहे. संस्कृतला जगातील सर्व भाषेची जननी असेही म्हणतात. संस्कृत भाषा ही आर्य लोकांची भाषा आहे. आर्य लोक जेव्हा भारतामध्ये आले ते जी प्रमुख भाषा बोलायचे ते म्हणजे काय, संस्कृत भाषा. हे लोक परत गंगेचा किनारा सोडून इतर ठिकाणी स्थलांतरित झाले आणि मग त्या ठिकाणची भाषा आणि यांची संस्कृत भाषा मिळून ज्या काही प्राकृत भाषा तयार झाल्या, त्यानंतर संस्कृतपासून दुसऱ्या टप्प्यावर तयार झालेली भाषा म्हणजे प्राकृत भाषा. प्राकृत भाषेच्या बोलण्यामध्ये बदल होऊन म्हणजे अपभ्रंश होऊन त्यावेळेस पहिल्यांदा तयार झाली ती समकालीन मराठी. समकालीन मराठी म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळात मराठी बोलणं हे वेगळं होतं, पेशव्यांच्या काळातलं वेगळं आहे. आज आपण वेगवेगळ्या पद्धतीने बोलतो. तर हे समकालीन मराठी तयार झाली आणि तीच मराठी म्हणजे आत्ताची वापरातली मराठी भाषा आहे. आलं लक्षात? आपल्याला परीक्षेमध्ये असा प्रश्न असतो की मराठी भाषेचा उगम सांगा. म्हणजे मराठी भाषा संस्कृत, संस्कृतपासून प्राकृत, प्राकृतचं झालं पुढे अपभ्रंश आणि अपभ्रंशपासून तयार झाली समकालीन मराठी.
अशा पद्धतीने मराठी भाषा ही अस्तित्वात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मराठी भाषा ही दोन प्रकारची मानली जाते. एक म्हणजे बोली भाषा आणि दुसरी म्हणजे प्रमाण भाषा. बोली भाषा म्हणजे काय? महाराष्ट्र हे खरोखरच महान राष्ट्र आहे. महान राष्ट्र आहे म्हणजे काय की अनेक ठिकाणचे लोक या महाराष्ट्र भूमीमध्ये येऊन राहिलेले आहेत. त्यांची मातृभाषा ही कोणाची कन्नड आहे, कोणाची तेलुगू आहे, कोणाची इतर कुठली आहे. तर त्यांच्या मातृभाषेचा मराठी बोलण्यावर प्रभाव पडून जो मराठीचा टोन बदलला, ऐट बदलली, लकब बदलली, तर या फरकासह बोलली जाणारी जी मराठी भाषा आहे तिला बोली मराठी असे म्हणतात. म्हणजे कोल्हापूरचा माणूस असेल तर शेवटच्या अक्षरावर जास्त जोर देऊन बोलतो आणि सोलापूरचा असेल तर तोही शेवटच्या अक्षरावर जास्त देऊन बोलतो. तेच नांदेडला गेलात तर आल्या गेल्या असे म्हणतात, तेच विदर्भात गेलात तर करून राहिलो म्हणतात. तर अशी जी फरकासह बोलली जाणारी मराठी आहे तिला बोली मराठी भाषा असे म्हणतात. दुसरी आहे ती म्हणजे प्रमाण मराठी भाषा. पुणे आणि पुण्याच्या परिसरात बोलल्या जाणाऱ्या मराठी भाषेला प्रमाण मराठी असे म्हणतात. त्याचं कारण असं आहे की जेव्हा केव्हा मराठी व्याकरणाचं पुस्तक लिहिण्याची गरज सगळ्यांना जाणवली आणि इंग्रजांनी ते कार्य हाती घेतलं, त्यावेळेस पुण्यामध्ये पेशवाई होती, म्हणजे मराठेशाही होती, आणि पुण्यामध्ये जी मराठी वापरली जात होती तिला आधार मानून व्याकरणाचं पुस्तक लिहिलं गेलं. म्हणून पुण्याच्या भाषेला प्रमाण मराठी भाषा असे म्हणतात. दुसऱ्या पद्धतीने आपण व्याख्या करूयात प्रमाण मराठी भाषा. ज्या भाषेचे व्याकरण हे ज्या बोलीभाषेवर अवलंबून असते त्या बोलीभाषेला प्रमाण भाषा असे म्हणतात. म्हणजे व्याकरणाची भाषा म्हणजे प्रमाण भाषा. मग आता परत इथे नवीन शब्द आला आपल्याला, व्याकरण म्हणजे काय? व्याकरण म्हणजे कोणतीही भाषा बोलण्याचे लिहिण्याचे जे नियम असतात त्यांना एकत्रितपणे व्याकरण असे म्हणतात. म्हणजे एक ऋषी, पतंजली ऋषी होऊन गेले. पतंजलींनी व्याकरणाला शब्दानुशासन असं म्हटलेलं आहे. हे नीट लक्षात घ्या, कारण 2-3 तलाट्याच्या परीक्षेमध्ये हा प्रश्न आलेला आहे की व्याकरणाला शब्दानुशासन असे कोणी म्हटले? तर पतंजली या महान ऋषीने, महर्षीने व्याकरणाला शब्दानुशासन म्हणजे विशिष्ट क्रमाने नियमाने शब्दाचा वापर म्हणजे व्याकरण असं पतंजली म्हणतात. तर मग मराठीमध्ये व्याकरणाची जी सुरुवात आहे, परंपरा आहे, ती आपल्याला माहिती असणं अपेक्षित आहे. मराठी भाषा तिचं व्याकरणाचं पुस्तक आपल्याला खऱ्या अर्थाने हवं होतं, कारण आपल्याकडे व्याकरणाचं पुस्तक नव्हतं. तर त्यासाठी ज्यांनी ज्यांनी काम केलं ते इथे आपल्याला थोडक्यात माहिती पाहिजे. त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जे नाव लक्षात ठेवायला लागतं ते म्हणजे ब्रिटिश अधिकारी विल्यम कॅरे. विल्यम कॅरेने सगळ्यात पहिल्यांदा मराठी व्याकरणाचं पुस्तक लिहिलं.
आपल्या मराठी व्याकरणाच्या पुस्तकाची दुर्दशा ही आहे की व्याकरण हे मराठीचं आहे पण ते इंग्लिशमधून होतं. The grammar of Maratha language पुस्तकाचं नाव पण इंग्लिशमध्ये आहे, the grammar of Maratha, मराठेशाहीचं मराठा language. हे पण परीक्षेमध्ये विचारलेलं आहे तलाठ्याच्या. विल्यम कॅरीने लिहिलेल्या पुस्तकाचं नाव काय? The grammar of Maratha language, Marathi व्याकरणाचं पहिलं पुस्तक. याच्यानंतर ज्यांनी पुस्तक लिहिलं ते आहेत दादोबा पांडुरंग तर्खडकर. पांडुरंग तर्खडकर. तर्खडकर हे एक ब्रिटिश सनदी अधिकारी होते, डेप्युटी कलेक्टर म्हणून कार्य करायचे आणि मग त्यांनी मराठी भाषेचे पुस्तक पहिल्यांदा मराठी व्याकरणाचं लिहिलं. मराठी व्याकरणाचं मराठीतून पहिले पुस्तक लिहिणारे कोण, तर ते कोण आहेत? दादोबा पांडुरंग तर्खडकर. हे पुस्तक लिहिल्यामुळे त्यांना जी पदवी दिली ती म्हणजे काय? मराठीचे पाणिनी. हाही प्रश्न परीक्षेत आलेला आहे. खालीलपैकी कोणाला मराठीचे पाणिनी असे म्हणतात? दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठीचे पाणिनी असे म्हणतात, कारण त्यांनी मराठीतून मराठी व्याकरणाचं पहिलं पुस्तक लिहिलं. मग पाणिनी कोण? दोन महर्षी ऋषी आपल्या लक्षात ठेवायला लागतात. एक पतंजली, शब्दानुशासन व्याकरणाला म्हणतात, दुसरे पाणिनी. पाणिनी हे संस्कृत व्याकरणाचं पहिलं पुस्तक लिहिणारे ऋषी आहे. कशाचं पुस्तक? संस्कृत व्याकरणाचं पहिलं पुस्तक. तर पाणिनींनी संस्कृत व्याकरणाचं पहिलं पुस्तक लिहिलं, तसं मराठी व्याकरणाचं पहिलं पुस्तक लिहिलं, म्हणून त्यांच्या स्मरणार्थ तर्खडकरांना मराठीचे पाणिनी असे म्हणतात. हे आपल्याला या ठिकाणी माहिती असणं अपेक्षित आहे. मुळातच मराठी व्याकरणाची निर्मिती प्राथमिक शिक्षण विद्यार्थी घेत असताना त्याला त्या भाषेचं व्याकरण असावं माहिती म्हणून झाली होती. म्हणून व्याकरणाचे दोन भाग पडतात, एक म्हणजे बाळबोध व्याकरण आणि दुसरं आहे ते म्हणजे प्रौढबोध व्याकरण. बाळबोध म्हणजे शाळेतल्या मुलांना समजण्यासाठी, प्रौढबोध म्हणजे कॉलेजच्या मुलांना समजण्यासाठी. मग पहिलं बाळबोध व्याकरणाचं पुस्तक कोणतं? तर्खडकरांचं. कारण मी तुम्हाला सांगितलंय चौथीपर्यंतच्या मुलांना मराठी व्याकरण यावं हा पहिल्यांदा उद्देश होता. त्यानंतर प्रौढबोध व्याकरणाचं खऱ्या अर्थानं शास्त्रीय व्याकरण ज्याला म्हणतो की सगळ्यांना समजेल A to Z लोकांना, त्यासाठी जे पुस्तक लिहिलं प्रौढबोध व्याकरणाचं, ते पुस्तक सगळ्यात पहिल्यांदा ज्यांनी लिहिलं ते आहेत मोरो केशव दामले. हाही प्रश्न तलाठ्याच्या परीक्षेत आलेला आहे. मोरो केशव दामले यांनी लिहिलेल्या मराठी व्याकरणाच्या पुस्तकाचं नाव काय? तर मराठी भाषेचे शास्त्रीय व्याकरण. शास्त्रीय व्याकरण.
शास्त्रीय हा शब्द लक्षात ठेवा, कारण दामल्यांनी हे जे पुस्तक लिहिलं ते पुस्तक लिहिताना त्यांनी जवळपास 11 वर्ष अभ्यास केला. म्हणजे 1900मध्ये हे पुस्तक लिहायला स्टार्ट केलं आणि 1911मध्ये ते लिहून झालं. 1970 नंतर ते मार्केटमध्ये नाही आहे, ते आपल्याकडे आहे म्हणून हे मला माहिती आहे. तात्पर्य तर हा जो किमान अभ्यास आहे त्यातला हा भाग आपण व्याकरण म्हणजे काय इथंपर्यंत आलो. त्यानंतर काही महत्त्वपूर्ण मराठी व्याकरणाच्या पार्श्वभूमीमध्ये विचारले जाणारे प्रश्न आहेत, ते म्हणजे काय, मराठी भाषा लिहिण्यासाठी लिपी कोणती वापरतात? तर मराठी भाषा लिहिण्यासाठी देवनागरी लिपी वापरतात. कुठली लिपी वापरतात? देवनागरी लिपी वापरतात. याला आर्याची लिपी असेही म्हणतात, कारण हे आर्य लोक संस्कृत भाषा देवनागरीत लिहायचे, म्हणून याला देवनागरी लिपी, आर्याची लिपी असेही म्हणतात. या भाषेमध्ये संस्कृत, हिंदी, मराठी, गुजराती, पंजाबी या पाली या भाषेचं पण जे स्क्रिप्ट आहे किंवा लिपी आहे तिला देवनागरी लिपी असं म्हणतात. लिपी म्हणजे काय? लिहून ठेवण्याची पद्धत. एखादी भाषा लिहून ठेवण्याच्या पद्धतीला लिपी असे म्हणतात, देवनागरी लिपी. त्यानंतर देवनागरी लिपीशिवाय आणखीन कोणत्या लिपी आपल्याकडे होत्या? तर एक खरोष्टी लिपी होती आणि दुसरी होती ब्राह्मी लिपी. दक्षिण भारतातले जे जिलबी जिलबी अक्षर आहे, म्हणजे तमिळ आहे, तेलुगू आहे, त्यासाठी जी लिपी आहे ती ब्राह्मी लिपी आहे. आणि बौद्ध धर्माचे ग्रंथ वगैरे पालीमध्ये जे आढळतात किंवा इतर, तर त्यासाठी वापरलेली जी लिपी आहे ती खरोष्टी. म्हणजे तीन लिपी तुम्हाला नावं माहिती पाहिजे, एक देवनागरी, ब्राह्मी, खरोष्टी. भारतातल्या देवनागरी पूर्वीच्या लिपी खरोष्टी आणि ब्राह्मी ही दक्षिण भारतात वापरली जाणारी, उत्तर भारतात वापरली जाणारी, आणि देवनागरी आपल्या मराठी, हिंदीची, पालीची मूळ भाषा लिपी. कोणत्याही लिपीमध्ये आपण <clears throat> अक्षर लिहित असतो. हे अक्षर लिहिण्याच्या पद्धती या ठिकाणी जर आपण बघितल्या तर एक आहे फास्ट लिहिण्यासाठी, देवनागरी लिपीमध्ये तर अक्षर लिहितो, फास्ट लिहिण्यासाठी आपण एक लिपी मराठीसाठी वापरतो, तिला मोडी लिपी असे म्हणतात. मोडी लिपी म्हणजे काय की फास्ट लिहिताना, त्यावेळेस तर काही टेप रेकॉर्डर वगैरे नव्हते, फास्ट लिहिताना भाषेचे लेखनाचे काही नियम मोडून जे लिहिलं जातं, म्हणजे आता इथे हे जे मी लिहितोय देवनागरी, तर लिहिताना इथे टोपी किंवा रेषा मारण्याचं मी टाळतोय, ते फास्ट लिहितोय. तर असे काही ज्या नियम मोडून फास्ट लिहिण्यासाठी वापरलेली लिपी आहे ती म्हणजे मोडी लिपी. 1952 पर्यंत महाराष्ट्रामध्ये ती अस्तित्वात होती. इथे मग परत आपल्याला कळालं अक्षर म्हणजे काय, जे नाश पावत नाहीत ते अक्षर, जे लिहून ठेवले जातात ते अक्षर. तर ही सगळी माहिती आपल्याला पहिल्या लेक्चरमध्ये पार्श्वभूमी म्हणून माहिती असणं अपेक्षित आहे. तर मी एनलिस्ट करतोय काही गोष्टी, ते शेवटचं छानपैकी किमान हे 2 मिनिट लक्षात ठेवा.
मराठी ही महाराष्ट्राची राजभाषा आहे. महाराष्ट्रात राहणाऱ्या लोकांची ती एक मातृभाषा आहे. मराठी भाषेचा उगम संस्कृत भाषेपासून झाला, तो असा: संस्कृत, प्राकृत, अपभ्रंश, त्यानंतर समकालीन मराठी. मराठी भाषेच्या व्याकरणाचं पहिलं पुस्तक इंग्लिशमधून होतं, विल्यम कॅरे या व्याकरणकारांनी ते लिहिलं. त्याच्यानंतर मराठी भाषेतून मराठी व्याकरणाचं पहिलं पुस्तक जे लिहिले ते दादोबा पांडुरंग तर्खडकर, म्हणून त्यांना मराठीचे पाणिनी असे म्हणतात. मराठी भाषेचे प्रौढबोध व्याकरणाचे पुस्तक ज्यांनी लिहिले पहिल्यांदा ते मोरो केशव दामले. त्या पुस्तकाचं नाव आहे शास्त्रीय मराठी भाषेचे व्याकरण. त्यानंतर लिपी म्हणजे काय, लिहून ठेवण्याची पद्धत, मराठी भाषा लिहिण्यासाठी जी पद्धत आपण वापरतो, लिपी जी वापरतो ती म्हणजे आहे देवनागरी लिपी. खरोष्टी आणि ब्राह्मी या भारतामध्ये अस्तित्वात असणाऱ्या लिपी आहेत. त्यानंतर आपण बघितलं अक्षर म्हणजे काय, जे नाश पावत नाही, जे लिहून ठेवले जातात ते अक्षर. हे अक्षर फास्ट लिहिण्यासाठी जी लिपी पुढे देवनागरीतले काही नियम मोडून अस्तित्वात आली तिला आपण मोडी लिपी असे म्हणतो. तर मला वाटतं की पैकीच्या पैकी मार्क मिळवण्याचा हा जो तुमचा अट्टहास आहे मराठी व्याकरणामध्ये तलाठी आणि इतर परीक्षा म्हणजे ज्या सरळ सेवा भरतीच्या इतर परीक्षा आहेत त्यासाठी हा पहिल्यांदा करावयाचा अभ्यास सफिशियंट आहे. तर हे आहे आपलं तलाठ्यासाठीचं पहिलं लेक्चर, मराठी भाषेची पार्श्वभूमी, ज्यामध्ये उगम, विस्तार, लेखनाची पद्धत आणि व्याकरणाची पुस्तकं हा भाग आपण संपवलेला आहे. पुन्हा भेटूयात पुढच्या लेक्चरसह. 100% लक्षात घ्या, किमान एवढं करा, पास व्हाल. धन्यवाद, बाय बाय, टेक केअर.